इकडे मात्र दुसऱ्या बाजूला जो काही चैतन्य आणि त्यासोबतच जो काही अर्जुनचा आहे ते दोघेसुद्धा इकडे आता सायलीला भेटायला निघालेले असतात. त्यांचं असं म्हणणं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा आपण इथे आता मिसेस सायलीला भेटायचं आहे आणि मिसेस सायलीला भेटल्यानंतरच आपण इथे त्यांच्या मनामध्ये काय आहे ह्या सर्व गोष्टी इथे जाणून घ्यायच्या आहेत असं इथे अर्जुनचं म्हणणं असतं. पण आता मात्र इकडे अर्जुनला भेटायला जात असताना त्याला सर्व काही गोष्टी इथे आठवत असतात, म्हणजेच की कल्पनाने कशा पद्धतीने इथे त्याला काही गोष्टी सांगितलेल्या असतात आणि तू ह्या पद्धतीने असं करायचं नाही आहेस वगैरे. आणि त्यासोबतच इथे जो काही अर्जुन आहे तो सुद्धा ह्या सर्व काही गोष्टी ते बोलत असतो आणि काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे मला मिसेस सायलींना तर भेटायचंच आहे, पण मी कशा पद्धतीने त्यांना भेटू आणि काय करू हीच गोष्ट मला इथे समजत नाही असं सुद्धा अर्जुनचं आता इथे झालेलं असतं. आणि अर्जुनच्या ह्या सर्व काही गोष्टी आता इथे झाल्याच्यानंतर मात्र प्रेक्षकांनो आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इकडे सायली मात्र अर्जुनच्या आठवणीमध्ये बेशुद्ध पडलेली असते. तिच्या गळ्यातलं जे काही मंगळसूत्र आहे ते मंगळसूत्र मात्र आता इथे मधुभाऊंकडून तुटलेलं असतं. मधुभाऊंनीच खरं तर तोडलेलं असतं. त्यांचं असं म्हणणं असतं की तुझं जर लग्नच खरं नाही आहे किंवा तुझं लग्नच जर झालेलं नाही आहे तर हे जे काही मंगळसूत्र तू घालत आहेस ते मंगळसूत्र मात्र तू इथे कुणाच्या नावाने घालत आहेस असा धडधडीत आणि सनसनीत प्रश्न इथे त्यांनी विचारलेला असतो. आणि त्याचबरोबर ही गोष्ट तर विचारलीच असते, आपण सर्वात महत्त्वाची गोष्ट इथे विचारलेली असते आणि ते म्हणजेच की इथे तुझ्यामध्ये आणि अर्जुनरावामध्ये असं नवरा बायकोचं वगैरे नातं होतं का असं सुद्धा आता इथे विचारलेलं असतं. आणि जेव्हा ही गोष्ट आता इथे विचारण्यात येते तेव्हा मात्र सायलीला इथे खूप मोठा धक्का बसलेला असतो की मधुभाऊंनी असं काहीतरी विचारलेलं आहे. आणि तेव्हा इथे ती बोलत असते, मधुभाऊ तुम्ही काही पण कसं बोलता. आणि त्यासोबतच इथे कुसुमसुद्धा बोललेली असते की मधुभाऊ तुम्ही असं सायलीला कसं विचारू शकता. तेव्हा आता इथे मधुभाऊ म्हणत असतात की बघ मग मी स्वतःच एवढा विचित्रपणे वागत आहे किंवा मला स्वतःलाच एवढा धक्का बसत आहे की मला माझ्याच मुलीला ह्या सर्व काही गोष्टी इथे विचाराव्या लागत आहेत आणि त्यामुळे मग मी इथे काय करू शकतो असं इथे ते बोलत असतात. आणि ह्या सर्व काही गोष्टी आता इथे ते बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता इथे जो काही आपला इथे अर्जुन आहे, अर्जुन जो आहे तो इकडे तिला भेटायला निघालेला असतो आणि तिला भेटायला निघाल्याच्या नंतर त्याला सर्व गोष्टी इथे आठवत असतात. इकडे जे काही कुसुम आहे, कुसुमसुद्धा आता इथे सायलीला उठवण्याचं पूर्ण काम करत असते. ती म्हणत असते की नाही सायली तुला काही होणार वगैरे नाही आहे आणि तू काळजी वगैरे करू नकोस असं सुद्धा आता इथे कुसुम जी आहे ती इथे बोलत असते. आणि कुसुमने ह्या सर्व काही गोष्टी आता इथे बोलल्याच्या नंतर मात्र तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जी काही प्रिया आहे, तर खरं तर आता इथे प्रियाचं असं म्हणणं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा आता इकडे जी काही कल्पना आहे, त्याचबरोबर इथे आता घरातील जे काही लोकं आहेत त्यांना आपण इथे पाहायला गेलं पाहिजे किंवा आता इथे आपण त्यांना जाऊन विचारलं पाहिजे की तुम्ही सर्वजण कसे आहात, कसे नाही आहेत, म्हणून आपण त्याची काळजी घेतली पाहिजे, आपण त्यांना असं वाऱ्यावरती नाही सोडलं पाहिजे, असं इथे तिचं म्हणणं असतं. आणि जी काही कल्पना आहे ती मात्र त्याच हिशोबाने इथे सर्व काही प्रिया जी आहे ती त्याच हिशोबाने इथे सर्व काही प्रयत्न करत असते. म्हणजे तिचं असं म्हणणं असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे आपण इथे राहून चालणार नाही किंवा आता आपल्याला इकडे गेलंच पाहिजे. म्हणजेच की जी काही आपली इथे आता कल्पना मामी आहे तिचं निमित्त करून मला अर्जुनच्या सुद्धा जवळ जाता येईल, असं इथे तिचं म्हणणं असतं. इकडे मात्र जी काही सायली आहे ती अगदीच अशक्त झालेली असते आणि तिला खूप जास्त त्रास होत असतो आणि त्रास होत असताना एकच गोष्ट ती इथे बोलत असते. अर्जुन दरवाजाच्या बाहेर उभा असतो आणि अर्जुन दरवाजाच्या बाहेर उभा असताना मात्र इथे सायली उठते आणि म्हणत असते की अर्जुन सर आलेले आहेत आणि अर्जुन सर आहेत बाहेर, असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र इथे आता जी काही कुसुम आहे ती म्हणत असते, नाही गं सायली, असं काही नाही आहे, तुला भास होत आहे. पण आता इथे ती बोलत असते, नाही, मी अर्जुन सरांना इथे पाहिलेलं आहे, अर्जुन सर आलेले आहेत, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आणि ह्या सर्व काही गोष्टी आता इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो अर्जुनला सुद्धा आता इथे सायलीचा भास होत असतो आणि त्यासोबतच त्याला सुद्धा असं वाटत असतं की नाही, खरंच सायलीला माझी किती गरज आहे आणि त्यासोबतच त्याला खरं तर भेटायचं असतं. पण आता कुसुमने असं सांगितलेलं असतं की नाही अर्जुनराव, तुम्ही इथे जी काही सायली आहे तिला इथे नाही भेटू शकत आणि त्यासोबतच हे खूप जास्त चुकीचं असणार आहे, तुम्ही तिला भेटायला जाणं वगैरे, ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलत असते. आणि आता ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता इथे.
सायली जी आहे ती खूपच जास्त रडत असते. तिला खूप जास्त वाईट वाटत असतं, कारण तिला असं वाटत असतं की हा सर्व काही काय प्रकार आहे. आणि त्यासोबतच इथे अर्जुन सर आलेले आहेत आणि अर्जुन सर आलेले असल्याकारणाने सुद्धा इथे मला ते भेटू देत नाही वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे तिला खूपच जास्त त्रास देत असतात. आणि ह्या सर्व काही गोष्टी आता इथे तिला त्रास. तर आता प्रेक्षकांनो, इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे, कारण उद्याच्या भागामध्ये जो काही अर्जुन आहे, अर्जुनला मात्र आता इथे सायलीला भेटायला जायचं असतं आणि सायलीला भेटायला जायचं असल्या कारणाने आता इथे आणि तेव्हा आता इथे जो काही अर्जुन आहे तो इथे सायलीला भेटायला आलेला असतो आणि सायलीला भेटायला आल्याच्या नंतर आता इथे मात्र त्याला भेटायचं असतं आणि तो रिक्वेस्ट करत असतो आणि मला मिसेस सायलीला भेटायचं आहे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे तो बोलतो आणि तेवढ्यात इथे मधुभाऊ आलेले असतात. आता तेवढ्यात इथे मधुभाऊ आल्याच्या नंतर मात्र इथे आता ते बोलत असतात की हा सर्व काही काय प्रकार आहे आणि तुझी हिंमत कशी झाली इथे माझ्या परवानगीशिवाय माझ्या मुलीला भेटायची आणि त्यासोबतच तुला जर सायलीच्या चेहऱ्यावर आनंद पाहायचा असेल किंवा तिच्या चेहऱ्यावर कसलं दुःख पाहायचं नसेल तर तू ह्या पेपरवरती सह्या करशील, म्हणजेच की ह्या इनोशीच्या पेपरवरती तू इथे सह्या करशील असं इथे जे काही मधुभाऊ आहेत त्यांनी इथे स्पष्टपणे सांगितलेलं असतं. आणि तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया तशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा. ठरलं तर मग भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.